हाय गाईस, मी हाय तनू. आज आम्ही बनवतोय शेवगाच्या शेंगाची भाजी. सर्वात पहिले एका कढईत थोडंसं तेल, थोडंसं मीठ, थोडंसं हळद टाकून शेंगा परतून घेतला आणि वरून पाण्याचा शिडकाव करून शेंगा शिजवून घेतल्या. शेंगा शिजून झाल्यानंतर त्याला एका भांड्यात काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये तेल टाकून कांदे परतून घेतले. कांदे थोडे लालसर झाले की त्याच्यात टमाटो बी कापून टाकले. वरून थोडंसं मीठ टाकून झाकण ठेवून वाफेत शिजवून घेतलं. मग थोडेसे वाफेत शिजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक दळून घेतलं. मग एका कढईत तेल टाकून लसूण जिऱ्याची फोडणी दिली आणि जे बारीक दळलेलं कांदा, टमाटर ते पण टाकलं. त्यानंतर काही मसाले टाकले, हळद, धना पावडर, लाल तिखट मसाले मिक्स करून घेतले. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून शिजवलेल्या शेंगा त्यात टाकल्या. अजून थोडंसं वरून पाणी टाकून कोथिंबीर घालून थोडंसं मीठ टाकून झाकण ठेवून उकळी येऊ दिली. आता झाली आपली भाजी तयार. बघताय काय, तुम्ही पण जा आणि लवकर ट्राय करा. Okay, bye.